Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील बटवाडी बुद्रुक येथील रहिवासी सतीश सुधाकर आखरे यांनी बाळापूर पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून नितीन सुधाकर आखरे, वय 35 वर्ष, राहणार बटवाडी बुद्रुक हे नेहमीप्रमाणे रात्री घराच्या अंगणात झोपलेले असताना त्यांच्या डोक्यात कोणीतरी अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्रांनी हल्ला करून हत्या केल्याची घटना समोर आली आहे. सोमवार दिनांक 1 एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. याबाबतची फिर्याद बाळापूर पोलिसांना दिली असता बाळापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. तसेच मृतदेह शवविच्छेदनासाठी तपासण्यासाठी रुग्णालयात पाठवला गेला. या घटनेतील काही संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. जागेच्या वादावरून खून झाल्याची चर्चा सुरू असून नेमका खून कशासाठी करण्यात आला हे आरोपी पकडल्यानंतर समोर येईल हे निश्चित. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळ राजजी, पोलीस निरीक्षक अनिल जुमळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज कांबळे व इतर पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी घेऊन पंचनामा केला आहे. पुढील तपास बाळापूर पोलीस करीत आहे. Maharashtra News Live साठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.